खरं तर कुंपण हे कुठल्याही शेतासाठी, कुठल्याही शिवारासाठी, वावरासाठी, त्याच्या सुरक्षेसाठी बांधलेलं असतं. पण आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की जर का कुंपणच शेत खाऊ लागलं तर त्याचा वाली कोणी उरत नाही. म्हणजे बघा ना, आणखी एक म्हण आहे आपल्याकडे की आजच्या युगामध्ये मरण हे स्वस्त झालेलं आहे. पण नुकत्याच काही घटना अशा घडतायत की जिथे आपल्याला म्हणता येईल की मरण सुद्धा आता महाग झालेलं आहे. आपण बोलतोय नुकत्याच मंगेशकर रुग्णालयामध्ये घडलेल्या एकूणच धक्कादायक प्रकाराबद्दल. या सगळ्या व्हिडिओमध्ये मला कोणाचीही नावं रिव्हील करायची नाहीये, पण एक मूलभूत प्रश्न मला या निमित्ताने विचारायचा आहे की खरंच माणसाच्या जीवापेक्षा, आपल्या व्यवसायाच्या एथिक्सपेक्षा, आपल्या व्यवसायांच्या मूल्यांपेक्षा, जो आपला धर्मसुद्धा आहे त्याच्यापेक्षा आपल्याला आपलं कॅश सगळ्या गोष्टी करणं आणि पैसा कमवणं हे आपलं ध्येय असू शकतं का? एका दुर्दैवी पतीला आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी पैसे जमा करता आले नाहीत वेळेवर आणि म्हणून त्याच्या मुलांना जन्म दिल्यानंतर त्या दुर्दैवी स्त्रीला आपला जीव गमवावा लागतो. खरं तर भारतीय वैद्यकीय व्यवसायावरती फक्त ही कुठल्या हॉस्पिटलची केस नाही, फक्त ही कुठल्याही एका नावावरची केस नाही, तर हा कलंक संपूर्ण वैद्यकीय व्यवसायावरती आहे. त्या संपूर्ण सिस्टीमवरचा तो कलंक आहे. आणि दुर्दैवाने म्हणावं लागतं की सगळेच व्यवसाय एकीकडे माती खाताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे प्रशासन हे प्रशासनाचं काम करत नाहीये, राज्यकर्ते राज्य कारभाराचं काम करत नाहीयेत. इन्स्टेड ऑफ ते फक्त हिंदू मुस्लिम करण्यात बिझी आहेत. पत्रकार हे पत्रकारिता करत नाहीयेत. म्हणजे आता कॉमेडियन लोक ज्या पद्धतीने स्टँडअप मधून जनतेचे मुद्दे मांडतायत, माझी तर अशी मागणी आहे की आता स्टँडअप कॉमेडी ऐवजी स्टँडअप जर्नलिझमच आपण एक नवीन संज्ञा रूढ करावी आणि पत्रकारितेच्या विद्यापीठांमध्ये ती शिकवावी. इतक्या सिरियस स्टेजला आपण आलेलो असताना दुर्दैवाने मंगेशकर हॉस्पिटलमध्ये घडलेली घटना, आता त्याच्या डिटेल्समध्ये मला फारसं जायचं नाहीये, विशेषतः त्या व्यक्तींच्या बाबत, कारण ती व्यक्ती ठीक आहे म्हणजे एका भाजप आमदाराचा PA ज्याने आपल्या बायकोसाठी, कारण तो कुठल्याही भाजप आमदाराचा PA असू द्या, खरं तर हा सुद्धा एक चिंतनाचा मुद्दा आहे की हॉस्पिटलची मुजोरी, हॉस्पिटलची अरेरावी की सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या PAला तुम्ही वेठीस धरताय, त्याच्या बायकोला तुम्ही वेठीस धरताय, त्याच्यासाठी तुम्हाला सत्ता केंद्रामधून फोन येऊन सुद्धा तुम्ही त्या तो जीव वाचवण्यापेक्षा तुम्हाला पैसा कमवणं गरजेचं आहे. इतकी मुजोरी हॉस्पिटलमध्ये येते कुठून? म्हणजे विचार करा की भाजप आमदार म्हणजे सत्ताधारी पक्षाचे आमदार, त्याच्याशी संबंध असणाऱ्या लोकांना हॉस्पिटल जर का अशा प्रकारे वेठीस धरत असतील तर तुमच्या आमच्या सारख्या सामान्य माणसांनी थेट आपली मान कसायाच्या गळ्यात दिल्यासारखं.
काय दोष होता त्या महिलेचा? काय दोष होता तिच्या पतीचा? पैसा नाहीये. मला हे मान्य आहे की रुग्णालयांची सुद्धा एक सिस्टीम आहे, रुग्णालयांची सुद्धा एक स्वतंत्र कारभाराची पद्धती आहे. डॉक्टरांना सुद्धा आपली लेकरं बाळा असतात, त्यांचं पोट सांभाळणं, घर सांभाळणं महत्वाचं आहे. मला पूर्ण सहानुभूती या प्रकरणाबद्दल. पण त्या बाईचा जीव गेलेला परत येणार आहे का? नुकसान भरपाई दिल्यानं त्या दोन लेकरांचा काय दोष आहे जी या जगात येण्याच्या आधीच त्यांनी आपली आई गमावली? कुठलाही मुलगा, कुठलीही मुलगी, कुठलंही बाळ, कुठलंही लेकरू जन्माला आल्यानंतर आपल्या आईचं जो तिला पाना फुटतो, त्या दुधाच्या पालन पोषणावरती ते पोरगं मोठं होतं, ते लेकरू वाढतं. आज तुम्ही एक नाही तर दोन दोन लेकरांना अनाथ होण्यास कारणीभूत ठरलेला आहात. हा कलंक कोणावरती आहे? राज्याला तसे तर तेजस्वीच आरोग्यमंत्री सगळे लाभलेले आहेत, पण ज्या देवेंद्र फडणवीसांकडे आपण या सगळ्या एक सेन्सिबल राजकारणी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो, खरं तर त्याच्यावरही आता प्रश्नचिन्ह आहे. पण देवेंद्रजी इन्स्टेड ऑफ डुईंग एखादी स्ट्रिक्ट ऍक्टिव्हिटी, त्यांच्यावरती कुठलीही स्ट्रिक्ट ऍक्शन घेण्याऐवजी आपण म्हणतोय की ते सुधारणा करण्याचा प्रयत्न करत असतील तर म्हणजे सुधारणा काय करणार आहेत? पैसे कमी मागणार आहेत की पैसे मागणारच नाहीयेत? मला सांगा, कुठल्याही सुधारणा केल्यामुळे, कुठल्याही नवीन नियमावल्या आणल्यामुळे त्या दोन मुलांना, त्या दोन लेकरांना त्यांची आई मिळणार आहे का? तुम्ही त्या पतीच्या म्हणजे काय त्याची अवस्था झाली असेल जेव्हा त्याला कळलं, म्हणजे त्याच्या एका डोळ्यामध्ये हसू आहे, एका डोळ्यामध्ये अश्रू आहे, हसावं का रडावं त्याला कळत नसेल. दोन गोंडस लेकरं त्या बापाला मिळाली, पण दुसरीकडे त्याला कळतंय की त्यांची आई आता या जगामध्ये राहिलेली नाहीये. ह्याच्यापेक्षा जास्त कलंकित, त्याच्यापेक्षा जास्त लाजीरवाणं आपल्यासाठी काय नसू शकतं? या राज्यामध्ये खरं तर निर्लज्जपणाचे, महाराष्ट्राच्या नावाला काळीमा फासण्याचे वेगवेगळे रोज नवीन प्रयत्न आपल्या सरकारमध्ये होत आहेत. अख्खच्या अख्खं अधिवेशन आपण औरंगजेब ते कुणाल कामरा वाया झटका हलाल दिशा सालियन प्रकरणावरून वाया घालवलं. हो, मी म्हणतोय वाया घालवलं. आपण कुणाल कामरावर चर्चा करता, औरंगजेबावरती चर्चा करता, आपण दिशा सालियनवर चर्चा करता, ते नव हिंदुत्ववादी एक बिंडोक लोक तुमच्याकडे काही काही भरून ठेवलेली आहेत. मल्हार आणि हलालमध्ये तुम्ही लोक अडकून पडलेला आहात. पण तुम्हाला ही गोष्ट कळत नाहीये की ह्या सगळ्यामध्ये दिवसाला 7 शेतकरी सरासरी आत्महत्या होत आहेत, याच्यावरती विधानसभेत आवाज उठत नाहीये. महिलांवरती अत्याचार वाढतायत, त्याच्यावरती विधानसभेत आवाज उठत नाहीये. सामान्य माणसाच्या रोज ठेचा खाऊन खाऊन चपला झिजले, आपण 4 लोकांचं चौकोनी कुटुंब त्याला सांभाळता येत नाही, याच्यावरून विधानसभेत चर्चा होताना दिसत नाहीये. आणि आज रुग्णालयांमध्ये सुद्धा आज जो म्हणजे काय म्हणायचं, एक जो दुष्काळात 13वा महिना म्हणजे इतकं वाटोळं होतंय, बेरोजगारी आपल्याकडे आहे, आपल्याकडे विकास नाहीये, सगळीच बोंब आहे, त्यात म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण होतंय, हिंदू मुस्लिम आपापसात भांडतायत, तुमचं ते लावून मन नाही भागलं, मग तुम्ही मराठा वंजारी भांडणं लावली, तुम्ही मराठा धनगर भांडणं लावली, मराठा माळी भांडणं लावली, जातीपातींमध्ये तुम्ही फूट पाडली आणि ते सगळं झाल्यानंतर आता तुम्ही दाखवून देताय की सामान्य माणसाचं जगणं हे किती म्हणजे कुत्री मांजरीची किंमत सुद्धा जास्त आहे आज. पण तुमच्या राज्यामध्ये दुर्दैवाने याचं मरण स्वस्त की महाग हाच मूळ चर्चेचा विषय आहे. म्हणजे मरण एकीकडे महाग आहे पण सोपं सुद्धा आहे हे तुम्ही दाखवून टाकले. त्या माऊलीचा दोष नसताना फक्त रुग्णालयांच्या मुजोरीमुळं, आणि ज्या मंगेशकर रुग्णालयाबद्दल आपण बोलतोय, 1995 साली जेव्हा शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आलं तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आदेशावरून रुग्णालयाला 1 रुपया नाममात्र किमतीमध्ये ती जमीन वापरायला मिळाली. मग असं असताना तुमचं ध्येय काय आहे की पैसे कमवणं? म्हणजे रुग्ण तुमच्या ताब्यात आला की तुम्ही त्याला कसायला घेतलेल्या बोकडासारखाच कापता. तुमच्या वैद्यकीय व्यवसायावरती हा कलंक आहे आणि तितकाच कलंक राज्य कारभारावरती सुद्धा आहे, राज्यकर्त्यांवर सुद्धा आहे. मला माहिती आहे मी एवढा घासात आणतोय याचा काही फरक पडणार नाहीये आपल्याला, पण मला त्या सगळ्या लोकांचे डोळे आता उघडायचे. म्हणजे माझी अपेक्षा आहे, भारतीय समाज हा म्हणजे आळशी आहे खूप, मला त्याच्याबद्दल ती सगळ्यात मोठी कंप्लेंट आहे. पण मला हे सांगायचंय की बघा, 1,500-1,500 हजारांसाठी आपली मतं विकलीत तुम्ही, आता बघा कशा पद्धतीने सामान्य माणसाचं मरण हे इतकं सहज झालेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरती विधानसभेत बोललं जात नाही, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणावरती बोललं जात नाही, झटका हलालवरती आपण बोलतो. आणि दुर्दैवानं चौथ्या स्तंभाकडून सुद्धा ती अपेक्षा आता लाजीरवाणे आहे सगळं. या विषयावरती आपण बोलत नाही आहोत, डिबेट घेत नाही आहोत. किती खरं त्या विषयावर मी का बोलतोय कधी कधी हाही प्रश्न मला पडतो, पण बोलल्याशिवाय मला राहत नाही. आणि तुम्ही राज्यकर्ते ही सगळी सिस्टीम उचकवत राहते, त्यामुळं महाराष्ट्राच्या लोकांनी आता लक्षात ठेवावं, हे आत्ता सरकार येऊन 5 महिने झालेत, फक्त 5 वर्ष काढायची आहेत आणि 5-5 वर्षांमध्ये तुम्हाला काय बघायचं याचा ट्रेलर ह्या 5 महिन्यांमध्ये. त्यामुळे आता फक्त मला एवढंच म्हणायचं, आता काय क्रांती तुम्ही आणू शकत नाही. राहिला विषय, तुम्ही नीट व्यवस्थित मतदान केलं तर मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पण तिथे तुम्ही काय करताल की परत हिंदू मुस्लिमवर जाल, मला याचाही पत्ता नाही. तिथेही माती खाल्लीत तुम्ही नेहमीप्रमाणे तर मग परत ती 5 वर्ष मानगुटीवर बसणार आहात. तुम्हाला हातावरती हात ठेवून बसण्याव्यतिरिक्त काहीही काम नाहीये. त्यामुळं सगळ्या सामान्य माणसांना त्या हॉस्पिटलचा निषेध आणि ते हे ते करण्यात आता सगळ्यांनी आपापल्या परीने निषेध केलाय. गंमत म्हणजे शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी हॉस्पिटलवरती चिल्लर फेकली. अरे तुम्ही सरकारमध्ये आहात ना, निषेध कसले नोंदवताय? तुम्ही कायदा करा, त्यांना सांगा की तुमच्या राज्यामध्ये गरिबाचं, सर्वसामान्यांचं किंवा श्रीमंतांचा कुठलाही जीव महत्वाचा आहे आणि हॉस्पिटलच्या पैशाच्या मामल्यामध्ये माणसाची ट्रीटमेंट आधी महत्वाची आहे. वैद्यकीय मूल्यांना हरताळ फासलाय सरकार, शासकीय यंत्रणा सगळी सडायला लागलेली आहे.
आणि दुसरीकडे समाजाची सुद्धा डोकी नासायला लागलेली आहेत. त्यामुळे या सगळ्या समाजाला आता देवाने सद्बुद्धी देव. जर का तुम्ही देव मानत असाल, कुठलाही असो, तुम्हाला सद्बुद्धी मिळो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथून पुढची या महायुती सरकारची, या महाभ्रष्ट सरकारची 5 वर्ष सहन करण्याची सहनशक्ती तुम्हाला मिळो, शुभेच्छा देतो. आणि परत या सगळ्या सिस्टीमचा आणि विशेषतः अशा रुग्णालयांचा धिक्कार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.